आता या क्षणाला मनोज जारांगी पाटील आपल्या सोबत आहेत तुम्ही आता सभेपर्यंत पोहोचताय हो ते शिष्टमंडळ आले सरकारच झाला सव्वा सात वाजता आलो जवळपास पाठवा आम्ही सगळे गावं करत करत गाव म्हणजे तुफान गर्दी होती आणि उठायला उच्च झाला दोन अडीच घंटे झोप लागून गेली मग आता उठलो शिष्टमंडळ आलेलं कळालं आधी समाजच पोरात चाललो म्हणजे हे समाजच हे सगळा समाज चर्चा करतो सांगतो त्यांना शिष्टमंडळ आले चर्चा करतो तोवर मुंबईकडे तोंड करून ठेवा गाड्याचे कारण आपण त्यांचं पटलं तर ठीक नाही तर मुंबई सोडायचे नाही माझ्या शेवटच्या मराठ्यांचा फायदा झाल्या शिवाय सुट्टीने शिष्टमंडळ कोण कोण आले शिष्टमंडळ एक दोन आयुक्त आयुक्त साहेब कोणत्याच बॅकवर्ड बघितली मी उठलो जेवायचं होतं म्हणलं जेवायचं नाही आधी पोरांना सांगतो शिष्टमंडळ आलेलं आहे मी चर्चा करतो तर गाड्या सगळ्या लाईनीत मुंबईकडे तोंड करून लावून ठेवा पण हेच शिष्टमंडळ म्हणजे आयुक्त आज तिसऱ्यांदा भेटतायत या दौऱ्यात पाच दिवसामध्ये जो मसुदा तुमच्याशी चर्चा झाली होती त्याच्यात तुमच्यात आणि सरकारमध्ये किती टक्के एकमत झालं असावं असं तुम्हाला वाटतं आता ले। ले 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 ले। या, या ते वाचल्याशिवाय त्यांनी काय आणलंय मी काय लिहून दिलेलं आणि त्यांनी काय आणलं या याच्यात हे महत्वाचं ते बघितल्याशिवाय आधीच काय बोलत शिष्टमंडळ बोलल नाही त्यात धाबडत नाही बघितलं तर आधीच कसं काय म्हणायचं मी त्यांचं तोंड बघितलं म्हणून तसं वाचलंच नाही आणिच ते समाजाचे आपल्याकडून नाही होऊ शकत ओके तुम्ही समाजाचे अगोदर संवाद मुख्यमंत्री सुद्धा सी, सी तुमच्याशी संवाद साधतील अशी शक्यता आहे नाही मला नाही म्हणलं तसं कारण तसं असलं तर माहित नाही मला शिष्टमंडळाची माहिती भेटत नाही आता मी माझ्या समाजाला जाऊन बोलणार शंभर टक्के बोलणार नाही असं नाही कारण आपण दारो उठल्यावर बोलणार पण माझ्या समाजाला मला उठाल उशीर झाल्या म्हणून समाजाला सांगणार गाड्या वळून लाईन लावून ठेवा आतापर्यंत जे सरकारशी संवाद झालेला आहे त्या मुद्द्यांचाही सगळ्यांसमोर चर्चा करणार कोणाच्या मध्ये म्हणजे आतापर्यंत चर्चा झाली आहे कुठल्या विषया मुद्द्यापर्यंत कुठल्या पॉईंट उबर... रोज चालू आहे समाज रोज चालू आहे okay. लाख okay. त्यांच्या परिवाराला तात्काळ वितरित करायचे hmm. सगळ्या सोयांची व्याख्या घ्या हे तर रोजच चालू आहे नाही ते वाचायच्या आधी नाही मी असं भापून जात नसतो उगा लोक आले भारी भारी गाड्या आल्या मंत्री आले लगेच जायचं अरे समाज मोठा आहे का पक्क क्लिअर परिपूर्ण आरक्षण असल्याशिवाय मी समाजाला म्हणणारच नाही हे खरं येऊन समाजाला माझा ते माझ्या तेवढा विश्वास आहे मी कितीतरी जे याराशी वापस पाठवलं त्यामुळे समाजाला विश्वास आहे आपला माणूस कुठे बसू चार भीतीत बसू नाही त्या पटांगणाला बसू गादारी करू शकत नाही आणि समाजासंग सांग बोलतो समाजालाच सांगतो आणि ते खरं असलं तर समाजाला सांगतो हा असला कागद होता याच्यात काही खुट्या okay. घातल्यात एक दोन शब्दाचे त्यामुळे पटलं नाही आपलं त्यांचं त्यामुळे समाजाला पटतंय की काना मात्र ओकून देत अशा आहेत पुढं मुंबईकडे तिकडे ते आणखीन पुढं सारखा माग नाही आरक्षण कुडून बिनार आझाद मैदाना यावंच लागणार आहोत मग समजा आम्ही आझाद मैदानला बसलो सगळे आणि आरक्षण दिलं आणि तिला बसून काय करायचं अरे हे तू पूर्ण झाले विषय काय ज्याच्यासाठी लढायला निघालो ते मिळाल्यावर काय मग ते लोणाळ्यात मिळू वाशीत मिळू नाही तर मुंबईत आजात मैदानला मिळू नाही तर अंतरवादीत मिळव समाजाला माझे आरक्षण पाहिजे बाकी काय नाही पाहिजे कागद कधी वाचणार आहे आता इथून गेलो वापस काय बघतो वाचल्यानंतर मग आयुक्तांशी सोबतच वाचणार मुद्दे आता राहिलेले आहेत ज्यावर ठोस चर्चा होणार आणि त्याच्यावरच पुढचा निर्णय असेल हे महाराष्ट्राला फार ऐकणं गरजेचं पहिल्याचपासून येणार चोपन्न लाख नोंदी चोपन्न लाख नोंदींच्या परिवाराला तात्काळ प्रमाण तात्काळ एकूण आकडा किती ज्या चौपन्न लाख नोंदी दिल्यात त्याचा डाटा द्या म्हणजे कोणाला दिल्यात प्रमाणपत्र हे तर पाहिजे आमचा कोण आहे आम्हाला आणि त्या आधारावर मग त्या सोयऱ्याचा अध्यादेश कायदा तयार करायचा त्या अध्यादेश त्या आधारावर आम्हाला या मिळालेल्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र सोयऱ्याला मिळणार हे आमच्यासाठी लय महत्वाचं आहे त्याच्यासाठी तो अध्यादेश ह्या नोंदीचा डाटा आणि नोंदीचे प्रमाणपत्र दिल्यावर आणि परिवाराचे प्रमाणपत्र दिल्यावरच ह्या अध्यादेशाचा आम्हाला उपयोग होणार आहे आधी अध्यादेश दिला आणि ह्या नोंदी नाही दिल्या परिवाराचं नाही दिला तर आमच्या समजा वाट होईल साधा आणि सोपे आता चोपन्न लाखांपर्यंत पोहोचले त्याच्या माध्यमातून परिवाराला दिलं तर दोन्ही कोटीपर्यंत हे पोचल सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून ओके कार्यक्रम हे मुद्दे आहेत आणि एक्सक्लुझिव्हली साम टी व्हीवर मनोज जरांगी पाटील होते सभा थोड्याच वेळा सुरुवात होणार आहे सभेला जाताना ते आपल्याशी बोलत आहेत आणि त्यांनी थेटपणे आत्तापर्यंत सगळी जी चर्चा ते आहे ते सगळ्यांच्या कॅमेऱ्यासमोर केलेली आहे आणि आताही तेच सांगतायत की जे मुद्दे सरकारच्या समोर ठेवले होते त्या संदर्भात जे काही कागद दिला आहे तो वाचला जाईल आणि मग त्यानंतर मग विचार केला आहे तत्पूर्वी समाज महत्त्वाचा आहे समाज बांधवाशी चर्चा करणार मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून मराठी इथं आले आहेत संवाद साधणार त्यांचा मनात काय चालू आहे ते घेणार त्यांच्याशी चर्चा करणार आणि मग पुढची चर्चा करणार अत्यंत व्यवस्थितपणे ही त्यांनी चर्चा घडून आणलेली आहे आणि त्यामुळे बघूयात की आता येणाऱ्या एक दोन तासामध्ये काय महाराष्ट्रासमोर माधव सावरगावे साम टीव्ही लोणावळा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका